नमस्कार मित्रांनो, ज्योतिष मार्गदर्शन या चॅनलवरून मकर राशीचं एप्रिल 2024 आज आपण भविष्य पाहणार आहोत. या महिन्यात आपल्याला ग्रहांचे होणारे बदल लक्षात घेता 13 एप्रिल रोजी आपल्या मेष राशीमध्ये रवी हा ग्रह प्रवेश करणार आहे, म्हणजे आपल्या चतुर्थ स्थानामध्ये येणार आहे. तसेच बघायचं झालं तर गुरु हा चतुर्थ स्थानामध्ये आहे, शनी हा आपल्या द्वितीय स्थानामध्ये आहे. आपल्या साडेसातीतील शेवटचा अंतिम टप्पा आपला राहणार आहे. म्हणजे आता एक वर्ष आजपासून 1 एप्रिल 29 मार्च 2025 पर्यंत आपली साडेसाती राहणार आहे. त्यामुळे तसेच गुरु हा ग्रह आता आपल्याला 30 एप्रिलपर्यंत चतुर्थ स्थानामध्ये दिसून येणार आहे. आता या महिन्यातील ग्रहांच्या बदलानुसार होणारे भविष्य आपण आता जाणूया. धंदा व उद्योग व्यवसायाच्या बाबतीत या महिन्यात हा महिना आपल्याला अनाठाई खर्च वाढवणारा दिसून येणार आहे. तसेच बघायचं झालं तर व्यापारात मोठ्या उलाढाली करू नका, त्यामुळे आपल्याला त्यात अपयश येण्याची शक्यता आहे. तसेच हाती घेतलेल्या एखादं काम असेल व्यापाराच्या बाबतीत तर त्यातही तुम्हाला अडचण दिसून येणार आहे आणि मित्रांच्या टीकेला मात्र त्या बाबतीत तोंड द्यावं लागणार आहे. मकर राशीच्या लोकांना नोकरीच्या बाबतीत या महिन्यात बेकारांना नोकरीची नक्कीच संधी उपलब्ध होताना दिसून येणार आहे. त्यामुळे बेकारांना एखादे प्रयत्न केले किंवा नोकरी ज्यांना प्राप्त नाही त्यांनी प्रयत्न केले तर त्यात नक्कीच यश आपल्याला दिसून येणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना आपल्याला अतिशय उत्तम असणार आहे. त्यात आपल्या जबाबदाऱ्या वाढण्याचीही शक्यता आहे. मकर राशीच्या लोकांना संतती असणाऱ्यांसाठी हा महिना आपणाला उत्तम असणार आहे. घरातील वातावरण खेळीमेळीचं असणार आहे. त्यामुळे त्या मुलांच्या समस्या मात्र नक्कीच जाणून घ्यायच्या आहेत. गृहसौख्याच्या बाबतीतही या महिन्यात आपण घरातील समस्या जाणून घ्यायच्या आहेत. घरातील सदस्यांच्या काय समस्या आहेत किंवा काय आपल्या त्यांना गरज आहे याची माहिती घेऊन प्रयत्न करायचा आहे त्यांना हे करण्यात मदत करण्याचा. मकर राशीच्या लोकांना आर्थिक व जमीन व्यवहाराच्या बाबतीत मोठी उलाढाल करू नका. आर्थिक बाबतीत अनाठाई खर्च वाढण्याची शक्यता आहे. तसेच एखादं काम हातात घेतलं तर त्यातही अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या महिन्यात खर्च कसा कमी करता येईल याकडे नीट लक्ष द्यायचं आहे. अनाठाई खर्च शक्यतो टाळायचा आहे. मकर राशीच्या लोकांना, विद्यार्थ्यांना मात्र हा महिना आपल्याला अतिशय उत्तम असणार आहे. नवीन आपल्याला संधी उपलब्ध होताना दिसून येणार आहे. नोकरीतील शिक्षणातील घेतलेल्या शिक्षणाचा आपल्याला योग्य प्रकारे उपयोग होणार आहे. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात केलेल्या प्रयत्नांना नक्कीच यश मिळणार आहे. स्पर्धा परीक्षावाल्यांनाही या महिन्यात यश होताना दिसून येऊ शकतं. मकर राशीच्या लोकांना एप्रिल महिन्यातील आरोग्याच्या बाबतीत हा महिना आपणाला मध्यम फलदायी असणार आहे. उष्णतेचे त्रास आपणाला या महिन्यात दिसून येऊ शकतात. तसेच रागावर या महिन्यात आपण नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच वसुलीचे काम असेल तर मात्र या महिन्यात आपल्याला या महिन्यात होऊ शकते. त्यामुळे एखादी वसुली येणी असेल तर नक्कीच या बाबतीत प्रयत्न करायचा आहे. एकंदरीत मकर राशीच्या लोकांना नोकरदारांसाठी अतिशय उत्तम असून व्यवसाय व उद्योगांसाठी थोडासा त्रासदायक हा महिना असणार आहे. एकंदरीत ह्या महिन्यात आपण खर्चावर नियंत्रण ठेवलं तर हा महिना आपल्याला सुखकर जाणार आहे. असे हे मकर राशीचं आपणाला एप्रिल 2024चं भविष्य सांगितलं आहे. हे भविष्य आपणाला आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रपरिवारांनाही आपण ही व्हिडिओ पाठवू शकता. धन्यवाद.